Preview.
आनंदीबाई प्रधान महाविद्यालयात योग दिन उत्साहात साजरा. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने योग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व अंतर्गत मूल्यमापन विभागाचे प्रमुख डॉक्टर संदेश गुरव हे होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांना डॉक्टर मनोहर शिरसाट व डॉक्टर विलास जाधवर सरांनी मार्गदर्शन केले. त्यांनी अनुलोम विलोम, नाडी शोधन, भस्त्रिका, तीन टप्प्याचे प्राणायाम, लाफ्टर योग इत्यादी योग प्रकारांचा सराव विद्यार्थ्यांकडून करून घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी सर्व योग प्रकारात सहभाग नोंदवला. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर सतीश पाटील व प्राध्यापक डॉक्टर विजय चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर स्मिता चौधरी, प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे, प्राध्यापक डॉक्टर राणी ठाकरे, प्राध्यापक चैत्राली पाटील, प्राध्यापक प्राची दांडेकरसह शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.